नमस्कार यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सर्व मजात आहात. मजातच राहा आणि माझे पूर्ण व्हिडिओला सपोर्ट करा. आज तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं आहे. गुड न्यूज म्हणजे काय, उद्या आमच्या ऑफिसचं ओपनिंग आहे, नवीन ऑफिसचं. त्यासाठी आम्ही आज सर्व पाणीपुरी खाण्यासाठी आलतो, आमचे मॅडम आणि आमच्या ऑफिसमधले स्टाफ. कारण असंच आज आमच्या सरांचं मूड झालं होतं की जावा पाणीपुरी खावा, त्यासाठी. आणि मी घरी निघालो होते, मॅडम वगैरे म्हणले मॅडम पाणीपुरी चारू ना, तुम्ही तुमच्या घरी जावा, आम्ही ऑफिसला निघतो. त्यासाठी मी पाणीपुरी खाण्यासाठी आलते. पाणीपुरी प्रत्येकांचं फेवरेट असतो, माझं पण फेवरेट आहे. त्यासाठी आम्ही सर्व खाण्यासाठी आलतो. आणि ऑफिसचं सेपरेट व्लॉग येणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा ते पण. आणि तुम्हाला अजून एक पण व्हिडिओ येणार आहे, कारण माझी बहीण वगैरे येणार आहे, त्यासोबत मी ते पण व्हिडिओ टाकणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा आणि चला पाणीपुरीचं एन्जॉय करा. Thank you. मी घरी आले, त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून ठेवले, कारण दोघी नणंदबाई येणार होते कार्यक्रमसाठी. त्यांना जेवण वगैरे बनवून ठेवले आणि जेवण करून झोपून घेतलो, कारण खूप थकलेले होते. आणि म्हणजे सकाळी लवकर पण उठायचं होतं, मला ऑफिसला जायचं होतं ना, त्यासाठी. कारण आमच्या सेकंड ऑफिसचं ओपनिंग म्हणजे नवीन ऑफिसचं ओपनिंग होतं त्यासाठी. आणि सकाळी माझे आंघोळ वगैरे झाले, आंघोळ वगैरे करून मी चहा वगैरे घेत होते आणि यांचं आंघोळ वगैरे राहिलं होतं. आणि इथं सांगत होते की मामी कशी व्हिडिओ टाकते ती माझी म्हणजे बहिणीची मुलगी सांगत होती. आणि मी नणंद दोघं नणंदबाईला बहीणच म्हणते, कारण मी नणंदबाई आणि मावशी काका असं म्हणत नाही, आणि मी बहीणच मानलेलं आहे त्यांना पहिल्यापासून, म्हणून बहीण आणि मग मा मामा असे म्हणते. आणि हे सर्व माझे बहिणीचे मुलं आहेत, कारण मला सहज नणंदबाई नणंदबाई हा शब्द वापरताना येत नाही आणि ऑड वाटतो त्यामुळे. आणि त्यांना सांगत होते की यूट्यूब चॅनलचे पैसे येतात, तुम्हाला मी दाखवते, असे मी प्रत्येकांना उगाच सांगते. कधी येणार काय येत न माहिती नाही आहे, आलं तर तुम्हाला पण सांगणार आहे आणि येणारच आहे. त्यानंतर काही चहा वगैरे झालं तर सासूबाई सर्वांना चहा वगैरे घालत होते आणि किती वाजता येते काय येते, आपल्याला कुठं जायचं काय जायचं ते सांगत होते. सासूबाई तर निघणार होती, आम्ही मग माझं चहा वगैरे झालं तर माझी तयारी वगैरे झाली, कारण आता ऑफिसचं हे आहे म्हणजे मी साधं सिंपलच तयार झालते, कारण तिथं कुठं आपल्याला हे करायचं, रिटर्न येऊन मला परत बाहेर जायचं, त्यामुळं मी साधं सिंपल तयार झालते. आणि हीच आहे बघा, जसं मी बोलते ना तसं पूर्ण व्हिडिओ बघते आणि तसंच बोलते. आणि माझं ही करत नाही आहे, ती स्वतःचं व्हिडिओ टाकते, कारण माझी मम्मी हे करत आहे, माझी मम्मी झाडू मारत असं सांग, म्हणजे तिचं ती व्हिडिओमध्ये बोलत असते. आणि लहान मुलांना पण अशी सवय असायला पाहिजे, कारण यूट्यूबमध्ये नॉर्मली कार्टून बिर्टून रील्समध्ये बघत त्यांना टाईम वेस्ट होतो, कारण त्यांना अशा गोष्टीमध्ये गुंतवलं तर त्यांना पुढचे पण टेक्नॉलॉजीज कळतो. आणि तुम्ही म्हणू नका की जास्त मोबाईलचा वापर असं काही नाही आहे, तुम्हाला पण समजेल, जसं आपण शिकवतो तसं आपले मुलं घडत राहतात. आणि बघा, ह्यांचे नवीन नवीन संशोधन चालू होते तोंड झाकायचे. काही जणांचं तोंड झाकायचं, काही जण पोज द्यायचं, काही जण नाटके करायचे, कारण त्यांना सवय नव्हते. पहिल्यांदा व्हिडिओमध्ये टाकत होते ना, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे त्यांचे पोज वगैरे बघा कसं आहेत. आणि सासूबाईचं चहा वगैरे राहिलं होतं, कारण त्यांनी अजून आंघोळ वगैरे केले नव्हते. आणि आमचं एकच रूम आहे, त्या एका रूममध्ये एवढेच जण राहत होतो आम्ही, म्हणजे चार बहिणीचे मुलं आणि दोघं बहिणीजण सहा आणि मी सात आठ नऊ नऊ लोक आम्ही त्या एका रूममध्ये राहत होतो. तुम्हाला सांगू का, छोटंसं घर असू दे, मिळून मिसळून राहिलं की खूप सारं म्हणजे ॲडजस्ट होतो. तसं आम्ही राहत होतो, कारण जसं का त्यांनी खूप दिवसांनी येत होते म्हणून आम्ही म्हणजे घर वगैरे हे केलं नाही आहे, कारण त्यांना पण माहिती आहे आम्ही कोणत्या परिस्थितीत राहतो आणि कसं राहतो. आणि राहिलं की पूर्ण ॲडजस्टमेंट राहून जातो. आणि त्यानंतर मी ऑफिसला आले, कारण मला गेल्या गेल्या ऑफिसचं बघायचं होतं, कारण मी एवढं दिवस ऑफिस बघितलंच नव्हते. प्रत्येकजण म्हणत होते मॅडम या, मॅडम बघा, मॅडम बघा, पण मला टाईमच भेटत नव्हतं. म्हणून मी आज फक्त आले आले इन केल्यानंतर, म्हणजे इन असतो आमचं, इन केल्यानंतर खालीच आले. रांगोळी वगैरे काढत होते आणि माझे मॅडम आहेत ते एच आर मॅडम, त्यांनी हाय म्हणजे त्यांनी सांगत होते त्यांना हाय करा म्हणून हाय केले. आणि बघा डेकोरेशन वगैरे किती मस्त झालं आहे. आणि आमचे स ऑफिसचा हा टोटल किती आता एक दोन तीन आणि चार आहे, पाचवा ऑफिस आहे, नवीन ऑफिस आहे. आणि बघा इथं नवीनच लोक बसणार आहे त्यासाठी. आणि आमचे एच आर सर आहेत. आणि हे बघा ऑफिसचं एवढं भारी झालं आहे ना.